जिल्हा परिषद प्राथमिक शाळा तळेगाव अंजनेरी या शाळेमध्ये या ठिकाणी प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजनेअंतर्गत शाळा स्तरावरील पाककृती स्पर्धा सन 2024-25 आज मंगळवार दिनांक 25 फेब्रुवारी 2025 रोजी या ठिकाणी आयोजन करण्यात येत आहे आणि या ठिकाणी या पाककृती स्पर्धेचं या ठिकाणी परीक्षण या ठिकाणी सुरू होत आहे.
इतनी शक्ति हमें देना दाता, मन का विश्वास कमजोर होना।
आपलं नाव? तुमचा मेनू काय आहे? ऑप्शन आणि आपण याला बनवलेलं तांदूळ आणि डाळ, हरभरा डाळ, डाळ,
इतनी शक्ति हमें देना दाता, मन का विश्वास कमजोर होना।
पाच वाटी तांदूळ आणि डाळ,
हम चले नेक रास्ते पे हमसे, भूल कर भी कोई भूल होना।
डाळ, मसूर डाळ आणि याचं महत्व काय आपल्याला? हा उडीद डाळ, तांदूळ,
इतनी शक्ति हमें देना दाता, मन का विश्वास कमजोर होना।
मसूर डाळ, हरभरा डाळ पण चांगली, शरीराला आणि याला तेल वगैरे जास्त काहीतरी
हम चले नेक रास्ते पे हमसे, भूल कर भी कोई भूल होना।
म्हणजे हा जास्त नाही, खोबरं,
इतनी शक्ति हमें देना दाता,
मुलं खातात का हो हे?
ठीक आहे.
मन का विश्वास कमजोर होना।
हरभऱ्याची डाळीच्या पिठापासून बनवलेला आहे. खूप जास्त ऑइली पण नाही आहे आणि जास्त असं हायजेनिक पण नाही. लहान मुलांसाठी खूप चांगलं आहे आणि लहान मुलांना आवडतं पण जास्त गोड पण नाही.
लहान मुलांसाठीच चांगला आहे, मोठ्यांसाठी नाही का चांगला?
मोठ्यांसाठी पण चांगलं आहे, नाश्ता वगैरे
ओके ओके. कोण कुठले घटक याच्यामध्ये वापरले तुम्ही?
याच्यामध्ये आम्ही हिरवी मिरची, हरभऱ्याची बेसन पीठ आणि जिरे वगैरे खोबरं,
तू हमें ज्ञान की रोशनी दे, हर बुराई से बचते रहे हम, जितनी भी दे भले जिंदगी दे।
तांदूळ
बैर होना किसी का किसी से, भावना मन में बदले की होना।
तांदूळ बनवले टोमॅटो, गाजर आणि टोमॅटो दिले आपल्याला पोषक मूल्य वाढण्यासाठी मुलं खातात का?
हम चले नेक रास्ते पे हमसे, भूल कर भी कोई भूल होना।
मी हरभऱ्याची भाजी बनवली, मी तांदळापासून भेडे बनवलेले आणि हे डाळीच्या पिठापासून भजे आणि डिंक वापरून बटाट्यांचे पण भजे तयार केले.
इतनी शक्ति हमें देना दाता, मन का विश्वास कमजोर होना।
भरपूर पोषक घटक तुम्ही मुलं खातात हे असं चटक पटक याच्यातून काय काय मिळतं मुलांना?
हा, आवडतं. आणि हरभऱ्याची भाजी याच्यातून मग आता हे तांदळापासून बी चांगलं राहतं खाल्लेलं आणि हरभऱ्याची भाजीला त्याला काही खत मारलेलं नाही राहत, त्याच्यामुळे हरभऱ्याची भाजी
छान छान.
हम न सोचे हमें क्या मिला
हरभऱ्याची भाजी बनवली. हे काही शेंगदाणे टाकलेली.
कुठल्या डाळीचं वापरलेलं आहे?
हरभरा डाळ.
चना डाळ वापरलेली आहे. ओके, छान.
आपल्या मेनूचं नाव? इडली चटणी. तुम्ही छान डेकोरेशन केलेलं आहे,
हां, आज सजावट अतिशय छान केलेली आहे.
छान केलेली आहे. तर मग त्यामुळे मुलांना सॅलड खायची सवय लागते. इडली वगैरे आवडते का मुलांना? याच्यात काय काय टाकलं तुम्ही? तुमच्या मेनूचं नाव काय आहे? कशापासून बनवलंय?
मोठ्या आवाजात बोला म्हणजे ऐकायला येईल.
आणि चटणी कशाची आहे? याच्यापासून काय फायदा होतो आपल्या शरीराला? सर्वांचं नाव दिले का आता? सर्वांना आवडते. आपल्या मेनूचं नाव आणि चटणी कशाची आहे? याचा काय म्हणजे फायदा काय आहे? आप्पे कसे बनवले तुम्ही?
आप्पे म्हणजे उडदाची डाळ, तांदूळ, त्याच्यामध्ये थोडीशी मसुराची डाळ टाकली. म्हणजे डाळीचं
म्हणजे मिक्स डाळीचे आप्पे चालतात, त्याच्याने प्रोटीन
त्याच्यामुळे खाण्याला पण थोडीशी व्यवस्था वाटते पोरांना काय
चव येते चांगली. आपल्या मेनूचं नाव?
चंदन.
आप्प्यांमध्ये काय काय टाकलं तुम्ही?
रवा आहे, दही आहे, थोडं तांदळाचं पीठ पण आहे.
रवा, दही आणि
तांदूळ, दही,
हीच अमुची प्रार्थना, हेच अमुचे मागणे.
डेकोरेशन छान केलेलं आहे, सजावट चांगली केलेली आहे.
हीच अमुची प्रार्थना, हेच अमुचे मागणे.
छान.
माणसाने माणसाशी माणसा समवागणे.
तांदळाची भाकरी बनवलेली आहे. वैविध्यता आहे यांच्या याच्यामध्ये डिशमध्ये.
छान आहे. आणि हे परवडेबल पण आहे, हे आपण करू शकतो. आपल्या पोषण आहारात येतो, त्याच्यामध्ये पण आपण हे मुलांना देऊ शकतो.
चुलीवर बनवलेलं आहे. छान.
बनवणं सोपं आहे,
बरं, सजावट पण सुंदर केलेली आहे. केळीच्या पानावर त्यांनी सजावट केलेली आहे.
छान आहे.
या ठिकाणी भाजी कसली आहे ही? टोमॅटोची चटणी. या ठिकाणी तांदळाचा सुद्धा त्यांनी वापर केलेला आहे या ठिकाणी.
वेश सारे
खूप आवडते.
छान छान छान. सॅलड म्हणून त्यांनी टोमॅटो, कांदा या ठिकाणी वापरलेला आहे. ठीक आहे, ठीक आहे.
एक आशा,
हा, काय नाव आहे तुमच्या डिशचं नाव सांगा. मेदूवडा बनवलेला आहे.
कशापासून बनवलं? रव्यापासून, दही, रवा.
दही आणि रव्यापासून बनवलेला आहे. अच्छा.
आणि चटणी कशाची आहे?
शेंगदाणा आणि खोबऱ्याची चटणी या ठिकाणी तुम्ही बनवलेली आहे.
याचा काय फायदा होतो? पौष्टिक आहे मॅडम.
पौष्टिक आहे आपल्या शरीरासाठी. ओके. सजावट पण छान चांगल्या पद्धतीने केलेली आहे मॅडम त्यांनी. ठीक आहे.
परीची चालू चालू परीची मम्मी घरी नाही.
हा, म्हणून आजींचा नंबर लागलेला आहे. बर.
ती भाकर चुलीवर करेल.
चुलीवरची भाकरी, बाजरीची भाकरी तुम्ही बनवलेली आहे.
हा, उसळ उसळ बनवलेली.
पेन्सिल आणून दुसरी
उसळ बनवलेली आहे, मटकीची उसळ त्या ठिकाणी बनवलेली आहे. सॅलड म्हणून टोमॅटोचा वापर केलेला आहे. छान बनवलेला आहे तुम्ही, सुंदर.
हा, छान बनवलेलं आहे. आणि हे चुलीवर केल्यामुळे आणि मोड आल्यामुळे पौष्टिकता पण वाढलेली आहे.
पौष्टिकता वाढते, मोड आलेले धान्य शरीरासाठी उपयुक्त असते.
सर्वजण आवडीने खातात.
ठीक आहे.
आजींचं काय?
या ठिकाणी आजींचा नंबर लागलेला आहे. बर.
मूग डाळीचे. अरे वा, मस्त आहे.
मूग डाळीचे दिरडे बनवलेले आहेत आजींनी या ठिकाणी. बटाट्याची भाजी बनवलेली आहे, चपाती बनवलेली आहे, गव्हाची पोळी बनवलेली आहे या ठिकाणी.
धिरडे आवडीने खातात आणि पौष्टिक असतात ते.
मुगाच्या डाळीचे दिरडे पौष्टिक असतात. छान आजी. हा, झुणका भाकर.
झुणका भाकर,
बर, काय काय वापरलेलं आहे दीदी तू झुणका भाकरसाठी?
तांदळाची भाकर आणि
तांदळाची भाकर वापरलेली आणि
पिठल्यासाठी डाळ,
डाळ, कुठली डाळ वापरलेली आहे?
हरभऱ्याची,
हरभऱ्याची डाळ वापरलेली आहे.
आणि ही चटणी आहे.
चटणी, चटणी कसली चटणी आहे ही?
शेंगदाणा, लसूण.
शेंगदाणा लसणाची या ठिकाणी चटणी बनवलेली आहे. छान, व्हेरी गुड. हां, तुम्ही सांगा.
ज्योती गिमकर दादा पण तिकडे घेतलं, यांची नाही घेतली. हिने पण छान घेतले शेंगदाणा हे घेतले, चिक्की
ठीक आहे. हां हां, चिक्की बनवलेली आहे. छान
आणि बटाट्याची भाजी पुरी. तिथं बटाट्याची भाजी पुरी आणि शेंगदाणा आपल्यासाठी
छान बनवलेलं, उपयुक्त असतो शरीरासाठी, पौष्टिक असतो. हां बोल.
तांदळाचे धिरडे,
तांदळाचे दिरडे बनवलेले आहेत. अजून
तांबाटे, तांबाटे,
लसूण, शेंगदाण्याची.
वाटून चटणी बनवली.
वाटून चटणी बनवलेली आहे. अतिशय छान, सुंदर.
आवडते तुम्हाला सर्वांना?
ओके. हां, तुम्ही काय बनवलेलं आहे ताई?
मी लसणाचं लोणचं बनवलेलं आहे.
लसणाचं लोणचं बनवलेलं आहे. नवीन मेनू आहे, अतिशय छान.
वड्या आणि गाजराचा हलवा.
आलूच्या वड्या बनवलेल्या आहेत आणि गाजरचा हलवा बनवलेला आहे. त्याच्यामध्ये गाजरच्या हलव्यामध्ये काय काय वापरलेलं आहे तुम्ही?
गाजर, गावठी तूप आणि बेदाणे वगैरे, काजू, बदाम.
हीच अमुची प्रार्थना, हेच अमुचे मागणे.
काजू बदाम म्हणजे सुकामेव्याचा सुद्धा वापर केलेला आहे मॅडम.
हीच अमुची प्रार्थना, हेच अमुचे मागणे.
अतिशय छान. आलू वड्या कशा बनवल्या सांगा बरं थोडक्यात कृती.
पानं वगैरे घेतले आणि ते धुवून घेतले आणि बेसन पीठ, तांदळाचं पीठ, ओवा, लसूण, हिरवी मिरची आणि चिंच आणि गूळ वगैरे टाकलेलं आहे.
माणसाने माणसाशी माणसा सम वागणे.
अच्छा, आणि हे जे बनवलेलं आहे काय कसली चटणी आहे ही? काय कुठलं लसणाचं लोणचं बनवण्याची कृती कशा पद्धतीने बनवलं तुम्ही?
लसणाचं लोणचं. लसूण वगैरे सोलून घेतला आणि त्याला मोहरीची डाळ वगैरे आणि बडीसोपा, मेथी, हिंग वगैरे घेतलेलं आहे आणि लवंग, मिरे वगैरे आणि तेल वगैरे
मसाल्याचे पदार्थ वापरलेले आहे.
मसाला वापरला का? फक्त लसूण जास्त टाकला.
आणि हिंग, गूळ वगैरे टाकलेलं आहे.
ओके, लसूण हा आरोग्यासाठी उपयुक्त असतो.
धर्म जाती प्रांत भाषा
छान बनवलेला आहे, सुंदर बनवलेला आहे.
आणि याच्यापासून शरीराला पोटॅशियम, व्हिटॅमिन वगैरे शरीरामध्ये चांगलं राहतं खाल्ल्याने.
वेश सारे संपुदे.
गाजरच्या हलव्यापासून, बरोबर आहे. ठीक आहे. आलू वड्याचा सुद्धा फायदा असतो आपल्या शरीरासाठी. छान सजावट पण सुंदर केलेली आहे मॅडम. ठीक आहे, पुढे. हा ताई, काय बनवलेलं आहे तुम्ही?
धिरडे बनवलेले तांदळाचे.
तांदळाचे दिरडे बनवलेले आहेत.
गव्हाची चपाती आहे.
गव्हाची चपाती बनवलेली आहे.
ही खोबऱ्याची मिरची केलेली चटणी,
खोबऱ्याची चटणी बनवलेली आहे. नंतर इकडे काय आहे?
मठाची उसळ,
कुठली उसळ आहे?
मठाची
मठाची उसळ बनवलेली आहे. बर, लसणाची चटणी सुद्धा बनवलेली आहे ताईंनी.
ही लसूण चटणी केलेली. हा भात, ही आपली उकडीची मोदक.
उकडीचे मोदक बनवलेले आहेत. अतिशय वैविध्यपूर्ण अशी डिश, सगळ्या वेगवेगळ्या प्रकारच्या अन्नपदार्थांचा वापर करून ताईंनी या ठिकाणी डिश बनवलेली आहे.
आणि याचा फायदा काय होतो आपल्या शरीराला? तांदळाचा फायदा आहे. गव्हापासून पण आपल्या शरीराला पोषक आहार आहे. खोबरं हे मुलांना आवडतं म्हणून त्याच्यात स्निग्ध पदार्थ शरीराला ऊर्जा कडधान्यात मटकी ही पण आपल्या शरीराला
छान छान आहे, छान आहे. बरोबर बरोबर, आवश्यक आहे.
आणि लसूण पात ही पण शरीरासाठी
म्हणजे जे अवेलेबल झालं त्याच्यापासून तुम्ही बनवलं.
उपलब्ध घटकांचा वापर करून त्यांनी वैविध्यता
हे पण तांदळापासून
आणि मुलांना खूप आवडतात उकडीचे मोदक.
गुळ आणि खोबऱ्याचं शक्तिवर्धक आहे.
शक्तिवर्धक आहे. अतिशय सुंदर, छान. तुम्ही काय बनवलेलं आहे मुलींनो?
आप्पे आणि चटणी.
चटणी बनवलेली आहे.
छान. आप्पे कसे बनवले ग? कशापासून बनवता? तांदळा. आणि चटणी कशाची आहे?
तांदळापासून बनवले.
खोबऱ्याची.
ओके, ठीक आहे.
लाभले आयुष्य जितके ते जगावे चांगले, पाऊले चालू पुढे जे थांबले ते संपले. घेतला जो श्वास आता तो पुन्हा ना लाभणे. माणसाने माणसाशी माणसासम वागणे, हीच आमुची प्रार्थना, हेच आमुचे मागणे. माणसाने माणसाशी माणसासम वागणे, हीच आमुची प्रार्थना.